Hello, me Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे श्रावणातील स्पेशल फेस्टिवल स्पेशल जबरदस्त टेस्टी व तोंडात टाकताच विरघळणारी रबडीदार मऊ मलाईदार खीरची रेसिपी. खीर म्हटली की सगळ्यांचीच आवडते, खीर नसली की मज्जाच नाही. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारी खीरीच्या नुसत्या वासाने देखील खाण्याची इच्छा होते. रबडीदार व मलाईदार खीर बनवण्यासाठी खव्याची नाही खव्याची गरज आहे, नाही मिल्कमेडची व नाही मिल्क पावडरची गरज पडणार आहे, कारण एकदम सोप्या पद्धतीने व एकदम छान अशा ट्रिकने मी आपण आज ही खीर बनवणार आहोत. बाहेरची खीर तर विसरूनच जाणार व खाणारे देखील चव विसरणार नाही. एकदम साधी सोपी पद्धत आपण बघणार आहोत. चला तर इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे व काही बासमतीची सुद्धा गरज नाही, कोणताही तुम्ही जो नेहमी वापरत असाल असा तांदूळ इथे घ्यायचा आहे. मी इथे जिरा राईस वापरलेला आहे व तो आपल्याला इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. व तुम्ही इथे भगरीची खीर देखील ह्याच पद्धतीने बनवू शकता जर आपल्याला उपवासाला लागत असेल तर. आता ह्या तांदळाची खीर एकदम छान व टेस्टी बनते व लवकर बनते. आता यामध्ये पाणी टाकून तीस ते पंचेचाळीस मिनिटं आपल्याला भिजवायला ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ एकदम छान भिजला जाईल व खीर देखील बनवायला जास्त वेळ लागणार नाही. पहा पंचेचाळीस मिनिटांनंतर पहा तांदूळ एकदम छान भिजलेला आहे. पहा तोडून बघते तर अगदी तांदळाचे तुकडे होत आहेत. आता तांदळाचे पाणी आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचे आहे व पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे. पहा इथे मी आता सगळं तांदळामधलं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तांदूळ मस्तपैकी असा कोरडा करून घ्यायचा आहे आपल्याला. पहा आता इथे मी जाड बुडाची मोठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, कारण इथे आपल्याला दूध उकळायचे आहे व दूध उतू नको जायला म्हणून अशी पसरट मस्तपैकी जाड बुडाची आपल्याला ही कढई घ्यायची आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जे पाणी आहे पूर्ण कढई हलवून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे पाणी सगळीकडे. आता आपल्याला इथे मी एक लिटर हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल फॅट तुमच्याकडे जे पण दूध असेल आपलं घरचं ते दूध तुम्ही इथे वापरायचं आहे. असं पाणी टाकून जर घेतलं तर आपल्या कढईला दूध हे लागत नाही किंवा दूध हे जळत नाही. घरात जे दूध आहे तेच आपल्याला इथे वापरायचे आहे. मार्केटमधून क्रीम वगैरे आणायची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. इथे एक लिटर दूध वापरलेले आहे व आपल्याला पहिल्यांदा हे हाय फ्लेमवर एक छान मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा आता उकळी आल्यानंतर मी ते एका वाटीमध्ये काही केशरचे धागे घेतलेले आहे व गरम दूध आपल्याला त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने काय होईल, आपल्या खिरीला एकदम छान असं मस्तपैकी टेस्ट पण येईल, फ्लेवर पण येईल आणि कलर देखील येईल. आता हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे केशरला छान असा मस्त केशरचा कलर छान असा सुटेल. मध्ये मध्ये लक्ष ठेवत आता आपल्याला लो फ्लेमवर आता गॅस करून मस्तपैकी हे दूध हलवून घ्यायचं आहे व आता हे दूध आटेपर्यंत, अगदी थोडंसं आटेपर्यंत आपल्याला इथे पुढची कामे करायची आहे. व्यवस्थित मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत इथे एका गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे व पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून हे तूप घालून घेतलेलं आहे. पहा, आता तूप वितळल्यानंतर आपल्याला इथे काही ड्रायफ्रुट्स जे आहे ते परतवून घ्यायचे आहे. आता इथे मी काही काजू घेतले, बदाम घेतलेले आहे, त्याच्यानंतर मगज बी घेतलेले आहे, काही खोबऱ्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. पहा, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप केले तरी चालणार आहे, पण जर तुम्ही टाकणार असालच तर ह्या पद्धतीने तुम्ही टाका. आता हे सगळे आपल्याला जे आहे हे परतवून घ्यायचे आहे. यामध्ये जर तुम्हाला वाटलं मनुके टाकायचे, मनुके टाका किंवा चारोळी पण टाका, पण मनुके लगेच नाही टाकायचे, कारण कसं मनुक्यामध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपल्याला मस्तपैकी अगदी क्रंचीनेस येईपर्यंत आपल्याला हे बदाम फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर इतर ड्रायफ्रुट्स आहेत ते देखील आपल्याला हे सगळे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे व छान फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. व ह्या पद्धतीने एकदम रबडीदार मलाईदार अशी खीर तयार करण्यासाठी हा व्हिडिओ बघायला विसरू नका व ह्या पद्धतीने नक्की करा. अशी खीर जर तुम्ही एकदा केली ना तर पुन्हा पुन्हा ह्याच पद्धतीने तुम्ही ही खीर करून बघाल व सगळ्यांना आवडणारी ही खीर आहे. चला आता हे ड्रायफ्रुट्स आपले छान मस्तपैकी बदामी कलरवर असे मस्तपैकी परतून झालेले आहे. तुम्ही हे न परतता देखील असेच तुम्ही खिरीमध्ये टाकले तरी चालणार आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही टाकले ना तर आपण खीर खातो ना तेव्हा दाताखाली ते येतात तेव्हा इतकं सुंदर आणि क्रंचीनेसपणा लागतो. आता ह्या ड्रायफ्रुट्स काढून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे व आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले आहे हे ह्या तुपामध्ये एकदम मस्तपैकी छान असे परतवून घ्यायचे आहे. पहा, अगदी कलर चेंज न होता एकदम खमंग वास येईपर्यंत एकदम छान मस्तपैकी परतवून घ्यायचे आहे. त्यातला अगदी तांदळामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मस्त परतवून घ्यायचं आहे. बघा, आता ह्या तुपामध्ये परतल्याने स्वाद पण छान येतो आणि तूप पण कमी लागते व वास पण आपल्या खिरीला एकदम छान येतो. आता यातले काही तांदूळ आपल्याला दोन ते तीन चमचे बाजूला काढून ठेवायचे आहे. बघा किती छान मस्तपैकी असं एकदम आपण मस्त परतवून घेतलेला आहे आणि कलर देखील चेंज झालेला नाही. आता यामधले मी तांदूळ जे आहे दोन ते तीन टेबलस्पून बाजूला काढून घेत आहे व ते त्याचा वापर कधी करायचा व का करायचा, कसा करायचा ते मी पुढेच तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे मी थोडेसे तांदूळ मी हे काढून घेत आहे. बघा, आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा आता इथे बघा आपल्या दुधाकडे आपण लक्ष देऊया. बघा आता हे बाजूला ठेवून आपण दुधाकडे लक्ष देऊया. बघा साईडला जी मलाई येत आहे ती देखील आपल्याला दुधामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे दूध घट्ट होण्यासाठी मदत होते व एकदम खव्यासारखी चव आपल्या दुधाला येते. बघा किती छान अगदी छान दूध तापत आहे मस्त आणि थोडासा घट्टपणा पण आलेला आहे. आता यामध्ये जे आपण तांदूळ परतवून ठेवलेले आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे व व्यवस्थित छान अगदी मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. बघा एकदम छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे आहे.
एकदम छान अगदी खमंग वास सुटलेला आहे. आपल्या ह्या दुधाला पण खूप छान असा खमंग वास सुटलेला आहे. पहा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगदी त्यामध्ये तांदूळाच्या थोड्याफार गाठी होत असेल तर त्या देखील मोडून निघतील. तसे आपण ते तुपामध्ये परतवल्यामुळे त्या गाठी होणारच नाही. पहा, एकदम छान अगदी तळापासून आपल्याला दूध हलवून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपल्याला इथे मी मिक्सरमध्ये जे तांदूळ काढून घेतलेले आहे त्या तांदळामध्ये इथे मी पाच टेबलस्पून ही साखर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला गोड वाटतं त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. यातच मी दोन वेलची टाकून घेतलेली आहे व मिक्सरमध्ये मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. पहा, एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्येच मी थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि ते देखील आता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. बघा, वाटल्यानंतर एकदम छान अशी मस्त पेस्ट तयार होते. आपल्याला इथं मिल्क मेडची सुद्धा गरज नाहीये. बघा किती सुंदर आणि स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान. आता ही अशा प्रकारे जर आपण केलं ना की आपल्याला वेगळी साखर टाकून अगदी दूध साखर विरघळेपर्यंत सुद्धा वाट बघायची गरज पडत नाही. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्सर मधून आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पहा, पहा दुधाला घट्टपणा पण आलेला आहे व आपण तांदूळ आधीच परतलेला आहे, त्यामुळे तांदळाला शिजायला देखील वेळ लागणार नाही. बघा एकदम छान असा मिक्स झालेला आहे व गॅस मिडियम करायचा आहे व तांदळाला मस्त छान शिजू द्यायचा आहे. एकदा चेक करून बघायचा आहे आपला तांदूळ शिजलेला आहे का. बघा, आणि आता आपला तांदूळ एकदम छान असा शिजत आलेला आहे. बघा वास पण इतका छान येत आहे, एकदम रबडीसारखी आपली खीर तयार होणार आहे. बघा आता इथे बघा तुम्ही एकदम आपला तांदूळ छान असा मस्त शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि घट्टपणा देखील आलेला आहे, एकदम छान मस्तपैकी असा हा आपला तांदूळ देखील छान असा शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त. तुम्ही एकदा जर अशा प्रकारे ही खीर केली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा ह्याच प्रकारे ही खीर कराल. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यात जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ना ती यामध्ये टाकायची. बघा टाकल्यानंतर बघा अगदी दोन मिनिटांनीच आपल्या खिरीचे एक स्ट्रक्चरच बदलून गेलेलं आहे. बघा एकदम छान आणि स्मूथ आपली अशी खीर तयार होणार आहे. आता इथे आपण जे केशरचं दूध तयार केलेलं होतं बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे, तर ते दूध पुन्हा आपल्याला पूर्ण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम सुंदर अशी झालेली आहे, वास पण खूप सुंदर सुटलेला आहे. आणि त्यातच मी दोन वेलची पूड आपल्याला वेलची टाकूनच ग्राइंड केलेला आहे, त्याच्यामुळे खिरीला वास देखील खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जवळपास आपली ही खीर तयारच झालेली आहे. बघा एकदम छान अगदी रबडी मलाईदार एकदम मस्त झालेली आहे. आता आपल्याला ही थोडा वेळ अजून शिजवून घ्यायची आहे. त्याने काय होईल की एकदम कलर पण एकदम छान असा मस्त येईल आणि आपली खीर आहे ही घट्ट होईल. बघा तुम्ही पाहू शकता इथे तांदूळ वेगळा किंवा दूध वेगळं असं झालेलं नाही, एकदम मिळून आलेली आहे आपली खीर. पाहू शकता तुम्ही बघा एकदम छान झालेली आहे.
खीरीला एकदम छान मस्त असा लुक आलेला आहे, पाहू शकता बघा. आता आपली खीर घट्ट होण्यास मदत होत आहे. अशी पेस्ट तयार करून जर आपण टाकली ना तर पुन्हा आपल्याला वेगळी साखर करून साखर जर अशी टाकली तर पुन्हा तिला पाणी सुटतं व पुन्हा वेळ लागतो. तर आपण अशा पद्धतीने जर मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकली ना तर एकदम लवकर आपली खीर होते तयार. आता इथे काही ड्रायफ्रुट्स आपण जे परतवून घातलेले आहे त्यामधले मी थोडे टाकणार आहे व थोडे हे सजावटीसाठी ठेवणार आहे. पहा आता हे सगळे मी टाकून घेतलेले आहे. आता पुन्हा पिस्त्याचे काप देखील वरतून घालत आहे. पहा तुम्ही याच्यामध्ये चारोळी देखील टाकू शकता, मी इथे टाकलेली नाही कारण माझ्याकडे नव्हती. बघा आता हे व्यवस्थित छान मस्तपैकी असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना तुम्ही पाहू शकता की आपली खिरीला पहा किती छान मस्त असा घट्टपणा आलेला आहे व खीर पण एकदम मिळून आलेली आहे. पहा एकदम तांदूळ आणि दूध एकदम वेगवेगळे असे दिसत नाही, एकदम छान अशी मस्तपैकी मिळून आलेली आहे. पहा आता इथे आपली खीर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे एका मी भांड्यामध्ये काढून घेत आहे व सजावटीसाठी जे आपण उरलेले ड्रायफ्रुट्स आहे ते टाकून घेऊया. पहा तुम्हाला मी जवळूनच दाखवते आता, एकदम छान मस्त अशी घट्ट आणि थंड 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 खीर तर खूपच सुंदर लागते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. कोणत्याही सणाला व केव्हाही खाण्याची इच्छा झाली तर ह्या पद्धतीने नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा इतकी छान घट्ट बाजारातली सुद्धा तुम्ही खीर खाणार नाही, आपली घरातच इतकी सुंदर आणि इतकी स्वच्छ पद्धतीने इतकी छान आपली ही खीर तयार झालेली आहे. तर नक्की करा आणि कशी झाली तेव्हा मला कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.